संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा पुण्यातील स्वारगेट येथे जय भीम संघटनेच्या वतीने निषेध करण्यात आलाय. यावेळी गायकवाड यांच्या प्रतिमेला दुधाचा अभिषेक करून त्यांच्या सामाजिक लढ्याला पाठिंबा दर्शवण्यात आलाय. रोहन ठोसर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत हल्लेखोरांना त्वरित अटक करून कठोर कारवाईची मागणी केली आहे.
जय शिवराय, जय भीम. मी जय भीम संघटना पुणे शहर अध्यक्ष. अक्कलकोट या तालुक्यामध्ये प्रवीणदादा गायकवाड यांच्या पाठीमागून भ्याड हल्ला केलेला या दीपक नावाच्या कुत्र्याला माझं जाहीर जाहीर आव्हान आहे. बाबा, तुझ्यावरती पहिलं तुझं चारित्र्य पडताळणी कर. तुझ्या पाठीमागे किती गंभीर गुन्हे नोंद आहेत. त्याच्यानंतर ह्या माणसांवरती त्यांनी कितीतरी एक हे बहुजनांना विद्यार्थी घडवणारं विद्यापीठ आहे. तू ज्यांच्यावरती हात टाकलेला आहे, तुला भविष्य काळात तुला पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. आज मी जय भीम संघटनेच्या वतीने त्या मूर्ख माणसाचा जाहीर निषेध करतो. जय शिवराय, जय भीम.